चव्हाण आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. दिल्ली विधानसभेच्या काल लागलेल्या निकालांच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी आज भाजपाच्या मुख्य नेत्यांची बैठक होणार आहे. दिल्लीमध्ये सत्ता स्थापन करण्याबाबत या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. या बैठकीला पक्षाचे संघटन मंत्री BL Santosh, Delhi Bhajpa अध्यक्ष वीरेंद्र सचदेव यांच्यासह अनेक ज्येष्ठ नेते उपस्थित राहण्याची शक्यता आहे. दरम्यान, निवडणुकीत पराभव झाल्यानंतर दिल्लीच्या मुख्यमंत्री अतिशी मार्लेना यांनी आज नायब राज्यपाल VK Saxena यांच्याकडे आपल्या पदाचा राजीनामा सुपूर्द केला. त्यानंतर नायब राज्यपालांनी विधानसभा भंग केल्याची अधिसूचना जारी केली. तत्पूर्वी तब्बल 27 वर्षांनी देशाच्या राजधानीत भाजपाची सत्ता आली आहे. 70 जागांपैकी भाजपानं 48 जागा जिंकत स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. सलग 2 वेळा एक हाती मोठा विजय मिळवलेल्या आपला यावेळी केवळ 22 जागा जिंकता आल्या. काँग्रेसला या निवडणुकीत आपलं खातंही उघडता आलं नाही. दिल्ली विधानसभेचा निकाल दिल्लीकरांच्या मनात उत्साह आणि समाधान अशा दोन्ही भावना निर्माण करणारा आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. भाजपाच्या ऐतिहासिक विजयाबद्दल भाजपाच्या मुख्यालयात झालेल्या कार्यक्रमात ते काल बोलत होते.